पाटणे वनपरिक्षेत्रातील हाजगोळी, तालुका चंदगड येथील जंगल परिसरातून ट्रॅप कॅमेरा चोरी प्रकरणी गौतम सुभाष निकम, राहणार तुर्केवाडी, तालुका चंदगड यास वन विभागाने अटक केली. गस्ती दरम्यान कॅमेरा चोरी झाल्याचे निदर्शनास येताच तपास सुरू करण्यात आला असून चौकशीत निकम याने चोरीची कबुली दिली. त्याच्याकडून फोडलेला ट्रॅप कॅमेरा, माकडाच्या मासाचा तुकडा, चार शिकारीसाठी सापळे, सांबराची पाच शिंग, घार व लांडोर पक्ष्यांची बारा पिसं व तीन लोखंडी बाण जप्त करण्यात आले. सदर गुन्हा वनरक्षक हाजगोळी यांच्या तक्रारीवरून नोंदवण्यात आला असून आरोपीस चंदगड न्यायालयात हजर केले असता दोन दिवसांची वनकोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास सुरू आहे. या प्रकरणाचा तपास वनरक्षक कोल्हापूर जी गुरुप्रसाद व सहाय्यक वनरक्षक नवनाथ कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी प्रशांत आवळे, वनपाल बाळासाहेब भांडकोळी, वनरक्षक मेघराज हुल्ले, प्रकाश मारुती शिंदे, सचिन अडसूळ, श्रेयस रायके, खंडू कातखडे, पांडुरंग कुलाळ, खंडू कोरे, अमित माने, पास्कल डिसोजा व वाहन चालक विश्वनाथ नार्वेकर व शुभम बांदेकर व वन्यजीव बचाव पथक करीत आहेत.